नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले आपण भाषण पाहूया. अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावेत ही नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. स्त्री प्रथम शिकली पाहिजे, पुरुषाप्रमाणे तिलाही न्याय हक्क मिळाला पाहिजे, त्याशिवाय हा समाज सुधारणार नाही हे त्यांनी मनोमन जाणले होते. त्यासाठी त्यांनी प्रथम स्वतः शिक्षण घेतले व नंतर मुलीसाठी पुण्यात शाळा सुरू केली. त्यात त्यांनी अपमान, शिव्या, शाप सोसावे लागले. प्रसंगी चिखल, शेण यांचा अंगावर मारा सोसावा लागला, पण त्यांनी माघार घेतली नाही. म्हणूनच आहे सर्व क्षेत्रात स्त्रिया मुली चमकत आहेत. स्त्री जातीवर सावित्रीबाई यांचे अनंत उपकार आहेत. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशा प्रकारे आपण भाषण आपण पाहिलेलं आहे सावित्रीबाई फुले. नक्कीच भाषण आवडलं असेल विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.